बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. धारावीकरांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहणार, धारावीकरांवर अन्याय होऊ देणार नाही, Uddhav Thackeray यांनी धारावीकरांना हे आश्वासन दिलंय. धारावी बचाव आंदोलन कृती समिती, धारावी येथल्या सामाजिक संघटना आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची भेट घेतली आणि धारावी वाचवण्याकरता लढा उभारण्याबाबत त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे. Uddhav ठाकरेंबरोबर आज धारावीकरांनी भेट घेतली आणि धारावीकरांना एक मोठं आश्वासन Uddhav Thackeray यांनी दिले. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. महेंद्र, धारावीकरांनी भेट घेतली Uddhav ठाकरेंची, आपल्याकडे असलेली माहिती काय?
प्रशांत सर, धारावी येथील काही प्रमुख संघटना आहेत. धारावी बचाव आंदोलन कृती समिती आहे, यांनी धारावी येथील काही सामाजिक संघटना व प्रमुख कार्यकर्त्यांनी आज Uddhav Thackeray यांची भेट घेतली आहे.
जी
धारावी वाचवण्यासाठी एक लढा उभारण्यात सहकार्याने पूर्ण पाठिंबा देण्याबाबत ही चर्चा झाली आहे. धारावीकरांसाठी जे आहे ते ठाकरे गट पूर्ण ताकदीने उभा राहील, धारावीकरांवर अन्याय होऊ देणार नाही आणि मुंबईभर जर जमलं तर मुंबईभर याचं आंदोलनही उभारेल असं आश्वासन आहे ते आज Uddhav Thackeray यांनी दिले.
जी
यावेळेस जे आदित्य ठाकरे, ठाकरे गटाचे आमदार आहेत, शिवसेना नेते खासदार संजय राऊत, विनायक राऊत आणि आमदार महेश सावंत हे उपस्थित होते.
जी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.